माननीय आमचा एक योद्धा होता पॅन्थर होता या सांगोल्यातील प्रस्थापितांना टक्कर देत होता असा आमचा एक दलित पॅन्थर होता बुद्धवासी सूरज बनसोडे यांचं आज नाव चालवायसाठी त्यांचे बंधुराज माननीय किरणजी बनसोडे यांनी आज हा अर्ज भरलेला आहे त्या अर्जाला मात्र आता आज सकाळपासून आम्ही आत होतो परंतु बाहेर बरेच समीकरण बदललेले आहेत ते समीकरण असे समीकर आहेत की नुकतंच समजलेलं आहे की एकीकडे एक या राज्याचे उपमुख्यमंत्री असणारा यांचा लेखसा सहकारी या तालुक्याचे माजी आमदार हे भाजप शेकाप आणि या तालुक्याचे विधान परिषदेचे माजी आमदार आणि दीपा यांच्या विरोधामध्ये आनंदभाऊ मानेला उमेदवार देऊन बापू लाढतात असं बाहेर समजलं परंतु अतिशय दुर्दैवी आणि खंत वाटते की ज्या आबासाहेबांची डावी विचार होती त्या आबासाहेबांचा विचार या सांगोल तालुक्याचे विद्यमान आमदार मान्य डॉक्टर बाबासाहेब सुगणे आज गुंडाळून ठेवलेले आहेत कुटीला बांधून ठेवलेले आहेत मी खास करून ज्या वेळा टीका करावी टीका केलेली आहे ज्या मी खास करून आज अभिनंदन करेल प्रस्थापित घराण्याचं आणि पोरग नसताना मी काल परवा सांगित होतं सर्वसामान्य घरात आलेला पोरग आहे त्याचं नाव आनंदमाने आहे ते टक्कर देऊ शकत आहे ते लढू शकत आहे त्याला आज बापूने उमेदवार दिलेले आहे म्हणजे त्यांच्या विरोधात सुद्धा बापूच्या गटाच्या सुद्धा आणि घेऊन एक त्यामुळे आम्ही आहोत परंतु आज खास करून या सांगोल तालुक्यामध्ये लो लोकशाही जिवंत ठेवायचं काम आज आम्ही सूरज बनसुळेच्या विचाराचं आम्ही पायिक आहोत आम्ही त्यांच्या भावात अर्ज भरलेला आहे आणि आम्ही उमेदवारी फायनल केल्या अर्ज भरलेला आहे तज नंतर पुढं कोंग उमेदवार असताना आम्ही मात्र या दोघा जेवढा मध्ये लढणार आहोत या सूरज बनसोडेवाला शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीनं आज आम्ही पाठिंबा दिलेला आहे महाविकास आघाडीचा आम्ही शरद पवार गट उद्धव साहेब उद्धव साहेबांचा पवार साहेबांचा पक्ष ठाकरे साहेबांचा पक्ष आणि आमच्या आमच्यासोबत आलेले सविचारी पक्ष या सवविचारी पक्षांच्या सोबत आम्ही